आता बघा सगळा दिवस गेला आणि आता शिक दाजा आल्या. तर कडल्या देवावर आलो आणि इथं बघा रस्त्याच्या कडेला नाही तर घरापाशी खंडोबा आहे, तिथं पण आता नैवेद्य दाखवायचं. दिला बघा भाजीला तडका, मटणाच्या भाजीला आता कलर आला. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असन स्वयंपाकाचा कसा राडा चालला होता. तर सगळं स्वयंपाकी झाला, मी दोन तास मामी मी तर गॅस पण उठलंच नाही. सगळं झालं, नैवेद्य भरल्यात बघा. आणि तिकडं थोडीशी तयारी चालू आहे. मला आत्या म्हणलं उरक तू आणि लेकरांचं उरक. तर माझं पण उरकलंय, साधं सिंपलच असन ते. आणि माझ्या बांगड्याच घरी राहिल्या, ज्या घ्यायच्या त्या राहिल्या घरी आणि ज्या नको त्या चाल्या खड्याच्या. तर तिकडं नैवेद्य भरल्यात आणि आता निघालो देवाला. लेकरांचं पण आवरलंय, पोरांचं आवरलंय. आणि भाऊजी इथं काय करताय?
काय तुमचा अजून पताकाचा मेळ नाही, काय नाही. मग हे हे पताक शिवाय बसले.
आपण गोळ केला. आपण म्हणलं मी आणलं शिवाय टाकलंय. आणि आता काय झालं नाही म्हणतात का? रात्री पण म्हणलं शिवाय टाकलं कुंभेज फाटन.
आपण म्हणलं,
आता पण म्हणत होतं सकाळी नाही म्हणतात का आता?
आता म्हणतात आपा तुमचं तुम्ही बघा. नाही टाकलं.
अरे देवा, सकाळी म्हणलं मी लय जीव तोडून सांगतोय, म्हणलं मी टाकलंय तिथं शिवायला, तर आणायचंच राहिलंय. आता निघायच्या टायमाला नाही तर भाऊजी इथं शिवायला लागला.
काय
कापड कुठं भेटलं एवढं अर्जंट
घरात होतं की आपल्या.
होतं का? तर आता भाऊजी हे पतक शिवत्यात बघा, लागतं देवाला. ताईंचं पण झालंय आवरून. आणि दुर्गाने सगळी लिप बाम असते ना ती सगळी वाटायला लागली. मला पोरगी चोरकून द्यायना ताई.
मला दिली बा कुठे?
हाय तिकडं पूजाकडं हाय. तिने माझी टाकली मोडून दुर्गाची सगळी राधूची बघा. तर जरा दाखवते तुम्हाला. हे तर बघा नैवेद्य सगळं भरून घेतलं, तर आत्यांनी भरलं. आम्ही आवरोस तर लेकरांचं आमचं इथं सगळं घेतलं, जेवढं लागतं तेवढं. आणि दही वाटतं, दहीचं या कशाला लागतं काय माहिती नाही. तर पोळ्या हे सगळं करून झालं, निम्म्या पोळ्या केल्या आणि निम्म राहिले करायचं. आता निम्म्या पोळ्या आल्यावर करायच्या. आणि इथं बघा हे दोन बोकडं आणि आणखीन एक आणायचंय, तीन बोकडं इथं. कडल्या देवावर आलो आणि इथं बघा रस्त्याच्या कडेला नाही तर घरापाशी खंडोबा आहे, म्हणजे आमच्याच भावकीतला घर आहे. तिथं त्यांच्या दारात बघा इकडं खंडोबा आहे. तर तिथं पण आता नैवेद्य दाखवायचं. इथं काय करायचं असतं आणखी?
खंडोबाला निवाद नारळ.
तर ते एक बोकड राहिलंय त्याच्या नावाचं खंडोबाचं, ते पण कापायचं बघा. भाऊजी आल्या तिकडं घेऊन. तर चला,
हाय इथं.
तर इथं बघा इथं खंडोबाचं देवस्थान आहे. तर इथं आता हे बोकड
तू माझा लेक होईल, मी तुझा बाप चेष्टा करतोय लेखाची मोठा
ए, ही पिशी उचल का ताई बिजल.
बोकडावर टाकायचा.
शिवमल्हारीचा येळकोट घे, जेजूरगडाचा येळकोट घे,
बानुमाथाचा.
येळकोट घे.
आता इथं घेतलं बघा निवड ठेवून आणि भंडारा पण वाहून घेतला इथं. आता वटी भरायची का त्या? इथं पण असते ना बाणाईची वटी. ठेवलं इथं बघ,
ठेवला.
आता देव करून आता निघालाय घरी. घरी जाऊन आता भाजी भाकरी करायच्या.
हाताने पाणी तांब्याने.
उली उली वत आहे, उली उली वत वत उली उली वत उली उली बस.
आता देवानं आलो आणि घरात ठेवला ह्यांच्या सगळ्यांसाठी चहा बघा, सगळ्या बायकांना आणि त्या काकांना. आणि पूजाने तिकडं चहा ठेवला, इकडं आम्ही कांदा घेतला चिरायला. तर इथं कांद्याची पेस्ट करायची, आता भाजीची तयारी करायची आहे. तर इथं ताई आत्या चिरून देतात. इथं एक मिक्सर, इथं मी बारीक करणार, इकडं ताई बारीक करतात. कांदा नाही म्हणून थांबलो. तर चला आता एवढा कांदा घेते आणि बारीक करून घेतो आता पटापटा. कांद्याची पेस्ट करून घेतली बघा इथं. आता आता लसूण, खोबरं आणि आलं कुटायचं राहिलं. तर कांदा लय तिखट होता, वळस बारीक केला तरी कोमलताईने पण निम्मा केला बारीक आणि मी निम्मा केला. तर पूजा इथं आता हा अद्रक कापून घेते. आता बघा सगळा दिवस गेला आणि आता शिक दाजा आल्या. तर तर मी आता एवढ्यातच भाकरीला बसलं. काय नाही म्हणलं, येताय का नाही, राहताय घरीच काय माहिती. मग काय म्हणलं, अख्खा दिवस गेला तरी याय नाहीत आणखीन. दुपारी सकाळी बघा, हा म्हणजे देवानं आल्यानंतर कांद्याची पेस्ट केली, आलंची अद्रकची पेस्ट केली, कोथिंबीर ही, आणि मग दोनदा तीनदा भांडी घासली, बायकांच्या हाताखाली केलं. म्हणजे आल्यापासून देवानं हात चालूच आहे. आता दोन भांडी, आता बघा दोन जाळ्या भांडी पण घासली आणि आता स्वयंपाकाला बसले. तोपर्यंत सगळ्या बायकांनी इकडे भाकरी केल्या होत्या. परत खिचडी पण केली मी. म्हणजे भरपूर उठल्यापासून काम चालूच होतं, सगळ्यांनीच केलं. मग आता म्हणलं भाकर होत आली, तर आता भाकरीला बसावं, भाकरी होत आल्या. तोपर्यंत दाजी पण आला, हात भरवला आणि दाजी आला. राधो काकाला स्प्राईट दे की.
हॅलो माझा
आम्ही चाललोय बघा देवाला खंडोबाच्या अं, देवस्थानाजवळ नंगर घेऊन बघा. तर तिथं नैवेद्य दाखवायचं आणि आल्यानंतर परड्या भरायच्या आणि जेवण हे करायचे. मग अशी बघा आम्ही देवाला गेलो आणि तिथंच माझा मोबाईल स्विच ऑफ पडला. एक तर मला टाइम पण नव्हता एवढा घ्यायला, पण त्यातनं गडबडीत पण घेतला, कारण दुर्गा पण काकाला होती. आणि मग आल्यानंतर देवावरून आल्यानंतर अं, परड्या भरल्या, परड्याच्या पायाही पडलं सगळे. त्यांना परड्यावाल्या बायकांना सुवासिनीला जेवायला पण दिलं. त्यांना आधी जेवायला घातलं, मग बाकीच्यांना सगळ्यांना गावातल्या माणसांना पाहुण्या रावळ्यांना. आणि सगळ्यांचे जेवण झाले. इकडं तनिषा आहे, सगळी बसल्यात आता जेवण कराय. बाहेर मग अशी सगळेजण होते, पण माझा मोबाईल चार्जिंग नव्हता. ह्यांनी कुठनं चार्जिंग करून आणला काय माहित. आणि लय डोकं दुखतंय, पण काय करता आता, बळच चाललंय. आणि तरी सगळी संपली. मग आता मी तर तडका द्यायला चालू केलंय बघा, दाखवते तुम्हाला. इथं मी टाकली कांद्याची पेस्ट तळायला आणि इथं भाजी गरम करायला ठेवली. ह्याला तडका द्यायचा आणि इथं मसाले सगळं काढलं. तर भूक लागली का हो तुम्हाला? त्यांनी सांगितलं या अं, गोडाचं खायला खावा दोन घास आणि मग उपास सोडा. इकडं योगिता ताई पण आहे. तर दिला बघा भाजीला तडका, मटणाच्या भाजीला. आता कलर आला, आता चांगला लागन. होय ताई, आता लागन का चांगली भाजी? लागन ना, है ना? एवढा मसाला ठेवला, म्हणलं लय तिखट होईल त्याच्यामुळं ठेवला. आणि इकडं बघा आता ते गोंधळ उभा करायचं ना, त्याचं सगळं सामान काढलंय आणि आता इथं सगळी तयारी करायला लागले.
लिंबू आणा, लिंबू, चार पाच लिंबू आणा. वाजवा आपलं ना.
हात जोडा म्हणा. जय जेजुरीच्या खंडेराया. बोबडा आला तरी चालतं. जय जेजुरीच्या खंडेराया.
जसं येईल तसं म्हणा.
हा, मला वाडा भरून दे गाया.
वाडा ओढून दे गाया.
अरे बाबा, काय झालं? ते काय म्हणतो? देवट्या काय म्हणतो? जय जेजुरीच्या खंडेराया, मला वाडा भरून दे बाया.
जय जेजुरीच्या खंडेराया,
बाया काय त्याला केट काढायचं.